नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. तुळजापूरची तुळजाभवानी माता ही महाराष्ट्रातल्या अगणित आणि असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. धाराशिव येथील तुळजापूरमध्ये वसलेली तुळजाभवानी मातेच्या मंदिराला लाखो भाविक भक्त भक्तिभावाने दर्शनासाठी जात असतात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा तुळजापूरची तुळजाभवानी मातेचे परमभक्त होते. असं म्हटलं जातं की प्रत्येक युद्धाला लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज आई तुळजाभवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली होती. त्या तलवारीच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध केली आणि ती जिंकली सुद्धा आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा या तुळजाभवानी माते बाबत आणखीन एक गोष्ट म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात, खरंच दाखवला जातो का आणि याबाबतचा संपूर्ण इतिहास नेमका काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री तुळजाभवानी देवे नमः लिहायला विसरू नका. पौराणिक मान्यतेनुसार प्रभू श्रीरामांसाठी आणि द्वापार युगामध्ये धर्मराज धर्मराज युधिष्ठिर यांच्यासाठी तसेच कलयुगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी आशीर्वाद रूपी ठरलेली तुळजाभवानी माता आहे. ज्यावेळेस कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होत्या, पण आपल्या मुलांसाठी त्यांनी हा निर्णय बदलला. एक दिवस त्या नदीच्या काठी तपश्चर्या करत होत्या. तिथं कुपर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. या राक्षसापासून वाचवण्यासाठी त्यांनी आदिमायेचा धावा केला आणि त्यांच्या रक्षणासाठी आदिमाय प्रकट झाली आणि देवी आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झाले आणि देवीने त्या राक्षसांचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि देवीने तिचं म्हणणं ऐकून होकार दिला. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीनुसार यमुनाचल रूप बालघाट या पर्वतावर देवीने अखंड वास्तव्य केलं. याच बालघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावरती देवीचं मंदिर बांधण्यात आलं आहे. ते तुळजापूर येथे आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैवेद्य.
सर्व देवी देवतांना नैवेद्य हा त्यांची पूजा पूर्ण झाल्यानंतर दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. या परंपरेनुसारच पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशाची प्रतिनिधीकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा तुळजाभवानी मातेला दाखवला जातो. करवीर संस्थानांकडून दूध आणि खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. अभिषेक, वस्त्र, अलंकार केले जाते आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, कोशिंबीर, चटणी, पापड यांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि सगळ्या नैवेद्यानंतर माता तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांचा विड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच दही भाताचा नैवेद्यसुद्धा प्रत्येक प्रथेप्रमाणे देवीला दाखवला जातो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा, तर यामागची एक पौराणिक कथा सांगितली जाते. महिषासूर नावाचा राक्षस हा सर्वच देवी देवतांना त्रास देत होता, परंतु त्याचा वध कोणत्याही देवी देवतांकडून होत नव्हता. त्यावेळेस सगळे देवी देवता एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे हे राक्षसांपासून वाचण्यासाठी विनंती करू लागले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्नी निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली. दसऱ्याच्या दिवशी ज्यावेळेस महिषासूरशी युद्ध करून त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला आणि महिषासूर देवीला म्हणाला, माझा गर्वहरण झाला आहे. आणि त्याने आपल्या मरणापूर्वी दोन इच्छा सांगितल्या. त्यामधील पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि त्याची दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य त्याला दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्हीही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच त्यांची जी पहिली इच्छा होती की त्याचं नाव देवीच्या आधी लावायचं, त्याप्रमाणे महिषासूर मर्दिनी असं देवीचं नाव घेतलं जातं. आणि त्याच्या दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला दरवर्षी मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवला जातो. हा नैवेद्य खालून वर दाखवला जातो, पण पूर्ण देवीच्या मुखाजवळ नेला जात नाही. त्या मान मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून तो महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त आणि फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो आणि म्हणूनच या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनवला जातो. तसेच दिवाळीमध्ये सुद्धा देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासाठी सुद्धा एक पौराणिक कथा सांगितली जाते. तुळजापुरात महंत योगी यांनी सांगितले आहे की नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्य स्थान पाहण्यासाठी दंड करण्यात देवी पाठवते.
तिथे आल्यानंतर तो देवीने त्याला का पाठवले तेच विसरला आणि देवीने रागावून त्याला विचारले, कशासाठी पाठवलं आहे आणि काय करत आहात? त्यावेळी त्याने देवीची क्षमा मागितली आणि मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्या समोर राहिले. तो दिवस होता दिवाळीचा, म्हणून दिवाळीच्या दिवशी नैवेद्य हा कालभैरवनाथाला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याच्या प्रथा आणि परंपरासुद्धा आहेत.